आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel Action Maharashtra News.
Party Pune शहरामध्ये कुठं कुठं कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये आणि काय नाव आहे?
धक्काबुक्की करायचं आहे.
आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा सन्माननीय अरविंदजी केजरीवाल साहेबांनी महाराष्ट्रामधील सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याच्या सूचना सर्व राज्याच्या पदाधिकाऱ्यांना आणि प्रभारींना दिलेल्या होत्या. त्याच अनुषंगाने या राज्यामध्ये आम्ही सर्वत्र कुठेही युती आघाडी कोणाच्याही कुबड्या न घेता प्रचंड स्वबळावरती ही निवडणूक लढवित आहोत. पुणे महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून पुणे शहरामध्ये 100हून अधिक उमेदवार या ठिकाणी पक्षाने दिलेले आहेत आणि त्यांना एबी फॉर्म देखील आम्ही वेळेत पोहोचवलेले आहेत.
प्रभाग क्रमांक 1 आणि 2 आणि 6 मध्ये कोण कोण उमेदवार आहे माहिती आहे का?
आता अनेक कंप्लायन्सेस सुरू असल्यामुळे काही उमेदवारांची नावं हाती आलेली नाहीयेत, परंतु प्रभाग क्रमांक 6 मध्ये श्रद्धा शेट्टी आहेत, ज्यांनी तब्बल 12,500 लोकांना नोकरी उपलब्ध करून दिलेली आहे. नागरिकांच्या घरोघरी पोहोचण्याचं काम त्यांनी गेली 5 वर्ष केलेलं आहे. अशा ताकदीचे उमेदवार आम आदमी पार्टीने जनसामान्यांमधून दिलेले आहेत, ज्यांच्याकडे पैसे नाहीत परंतु माणसं आहेत, अशी त्यांची परिस्थिती आहे. प्रभाग 2 मध्ये सामाजिक कार्यकर्त्या सोंडेताई असतील, स्मिता सोंडे असतील, उमेश माने असतील, अश्विनी धुमाळ असतील. प्रभाग 3 मध्ये सँडी उर्फ तुकाराम मस्के असतील, त्याचबरोबर माधुरी वडमारे असतील, त्याचबरोबर शीतलताई कांडेलकर आहेत आणि त्यासोबतच अनेक ताकदीचे उमेदवार या ठिकाणी आम आदमी पक्षाने दिलेले आहेत.
एक नंबर प्रभागमध्ये काय?
1 नंबर प्रभाग गुलदस्त्यात आहे. 1 नंबर प्रभागातील अमितदादा मस्के हे उभे राहणार आहेत. त्याचबरोबर अलिशा हारून शेख, अलिशा हारून मुलानी या उभ्या राहणार आहेत.
2 मिनिटं, 2 मिनिटं. हजेरी महत्वाची नाही, लोक महत्वाची. हजेरी महत्वाची नाही, लोक महत्वाची.
या ठिकाणी आम आदमी पक्षाच्या वतीने सामान्य जनतेला आम्ही उमेदवारी देण्याचं काम केलेलं आहे आणि जसं की इतर राज्यांमध्ये जसं पंजाब असेल, गुजरात असेल, गोवा असेल आणि दिल्ली असेल, या ठिकाणी आम्ही सामान्य लोकांना घेऊन सत्ता मिळवण्याचा जो प्रवास केलेला आहे, त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये देखील लवकरच बदलाचे वारे येईल आणि त्या बदलाच्या वाऱ्यामध्ये आम आदमी पक्ष एक सक्षम पर्याय म्हणून नागरिकांसमोर येईल, अशी मला ठाम आशा आहे. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.